I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन 56, पाठ 56.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. आज आपला विशेष सरावाचा शेवटचा पाठ. आजच्या पाठात 3 इंग्रजी शब्दांचा अर्थ आपण पुन्हा नीट समजावून घेऊ. I can म्हणजे मला येतं. I want म्हणजे मला हवंय. I like म्हणजे मला आवडतं.
I can play cricket. I like to play cricket. I want to play cricket.
He can read. He likes to read. He wants to read. She can draw. She likes to draw. She wants to draw.
पुन्हा एकदा ऐका.
I can play cricket. I like to play cricket.
I want to play cricket.
He can read. He likes to read. He wants to read. She can draw. She likes to draw. She wants to draw.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं, लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. पाठाच्या सुरुवातीला ऐकलेली वाक्य तुम्हाला नक्कीच समजली असतील. आपण असं करूया, मी अशीच काही वाक्य इंग्रजीत म्हणीन, त्यांचा तुम्ही मराठीत अर्थ सांगा. प्रत्येक वेळा घंटा वाजवली की टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील. वाक्य नीट ऐक आणि मराठीत अर्थ सांग. I want to sleep. I want to sleep म्हणजे मला झोपायचंय. पुढे कोण उभं राहतंय? ह्याचा अर्थ मराठीत सांग. She wants to play kho kho. She wants to play kho kho म्हणजे तिला खो खो खेळायचं आहे. गुड. पुढचं मूल, तू याचा अर्थ मराठीत सांग. I can speak English. I can speak English म्हणजे मला इंग्रजी बोलता येतं. बरोबर. आता दुसरं कोणतरी, याचा अर्थ काय? He can draw.
He can draw म्हणजे त्याला चित्र काढता येतात. आता दुसरं कोणतरी. तयार? या वाक्याचा मराठीत अर्थ सांग. I like to dance. I like to dance म्हणजे मला नाचायला आवडतं. शाबास. आता पुढचं मूल. हे वाक्य मराठीत म्हण. She likes to swim. She likes to swim म्हणजे तिला पोहायला आवडतं. आता नक्कीच तुम्हाला इंग्रजीत अशी वाक्य म्हणता येतील नाही का? मग चला एक एक जण उभं राहा आणि मी सांगीन ते वाक्य इंग्रजीत म्हणा. एक जण तयार? वाक्य ऐक आणि तेच वाक्य इंग्रजीत म्हण. मला चहा प्यायला आवडतो. I like to drink tea. बरोबर. गुड. पुढचं मूल. हे वाक्य इंग्रजीत म्हण. तिला झाडावर चढता येतं. She can climb a tree. Good. पुढे कोण उभं राहतंय? हे वाक्य इंग्रजीत म्हण. त्याला लाडू खायला हवाय. He wants to eat a ladoo. शाबास. आता पुढचं मूल. मला क्रिकेट खेळायचं आहे. म्हण बरं इंग्रजीत.
I want to play cricket. Good. आता दुसरं कोणतरी. तू हे वाक्य इंग्रजीत म्हण. त्याला हिंदी लिहिता येतं. He can write Hindi. Right. पुढे कोण बोलणार? इंग्रजीत म्हण. तिला वाचायला आवडतं. She likes to read. शाबास. आता हे वाक्य इंग्रजीत म्हण. त्याला पोहायचं आहे. He wants to swim. Good. आता पुढचं मूल. वाक्य ऐक आणि इंग्रजीत म्हण. मला खो खो खेळायला आवडतं. I like to play kho kho. Right. पुढे कोण? इंग्रजीत म्हण. तिला गुजराती बोलता येतं. She can speak Gujarati. बरोबर. आता दुसरं कोणतरी. हे वाक्य इंग्रजीत म्हण. मला नाचायचं आहे. I want to dance. Very good. आता कोण बोलणार? इंग्रजीत असं म्हण. त्याला चित्र काढता येतात.
He can draw. शाबास. पुढचं मूल तयार? हे इंग्रजीत म्हण, तिला गायला आवडतं. She likes to sing. Good. पुढचं मूल तयार? इंग्रजीत असं म्हण, मला क्रिकेट खेळायचं आहे. I want to play cricket. शाबास. आज मी सांगितलेली मराठी वाक्य तुम्ही इंग्रजीत सांगितलीत, तसंच मी इंग्रजीत सांगितलेली वाक्य तुम्ही मराठीत म्हणालात. आता can, like, want हे शब्द वापरून तयार केलेल्या वाक्यांच्या भाषांतराचा सराव टीचर घेतील. आज आपले विशेष सरावाचे पाठ संपले. पुढच्या पाठात काय गंमत होते ते नक्की ऐका हं. आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English. I learn English. So do
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.